नमस्कार. बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारला होता की मी पर्सनल रीडिंग घेते का? तर हो, मी पर्सनल रीडिंग पण घेते, पण काही ठराविक क्वेश्चन असतील त्याच्या थ्रूच घेते. म्हणजे कार्ड तुम्हाला येस, नो आणि मेबीमध्ये ॲन्सर देतं. बऱ्याच अशा गोष्टींमध्ये देतं, जसं की तुमचं करिअर वाईज असेल, तुमचा बिझनेससाठी, तुमचं रिलेशनशिप, तुमच्या फॅमिलीमधले एखादी काही अशी गोष्ट असेल, इतरही तुमचे काही पर्सनल क्वेश्चन असतील तर त्याचंही ॲन्सर डेफिनेटली ते देतं. ओके, जर तुमचे काही प्रश्न असतील तर पर्सनल रीडिंग जर तुम्हाला घ्यायची असेल तर त्याच्यासाठी सांगते. तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर देते, पण ओनली मेसेज करा फक्त. ओके, फोन वगैरे करू नका आणि म्हणजे मला जमणार पण नाही फोन अलाव करायला, उचलायला वगैरे. तर प्लीज फक्त मेसेज करा. मेसेज थ्रू मी तुमच्याशी बोलते आणि जी काही फी असेल तर मी कसं आहे ना की दोन प्रकारच्या रीडिंग असतात. एक तर फुल रीडिंग असते, ज्याच्यामध्ये तुम्हाला पास्ट, प्रेझेंट, फ्युचर, तुमचं हेल्थ, तुमचं सक्सेस, तुमचं रिलेशनशिप, प्लस आपण गायडन्स काढतो. तर तुम्हाला जशी तशी फुल हवी असेल तर त्याचेही चार्जेस मी तुम्हाला ज्या ज्या लोकांना घ्यायचं असेल त्यांना मी चार्जेस सांगेन. पर्सनल ज्या वेळेला तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही मॅसेजमध्ये विचारलात तर ओके. आणि दुसरी म्हणजे फक्त तुम्हाला क्वेश्चन खूप महत्त्वाचे आहेत, एक दोन तीन क्वेश्चन विचारायचे आहेत, अर्जंट आहेत तुमच्यासाठी, तर त्याच्यासाठी पण मी रीडिंग घेते. तर तुम्ही ते पण विचारू शकता, त्याचे पण तुम्हाला मी काय असेल ते फी वगैरे सांगेल. ओके, तर ज्यांचे काही प्रश्न होते की मी पर्सनल रीडिंग घेते का, तर घेते. ठराविक काही क्वेश्चनच मी घेते, पहिलंच मी क्लिअर करते, ठराविक क्वेश्चन घेते. काही लोक वेगवेगळे क्वेश्चन वगैरे विचारतात की जसं की काही पण असं प्रश्न, तर तसे घेणार नाही मी. जे कार्डशी मॅच होईल असेच क्वेश्चन मी घेणार. कार्ड एकदम करेक्ट ॲन्सर देतं तुम्हाला. ओके, 90% तर करेक्ट ॲन्सर देतं. पण एक मी तुम्हाला सांगते पर्सनल एक माझा अनुभव, कार्ड 70% मी मानते. ओके, ॲन्सर वाईज बघायला गेलं तर का, कारण काही कर्मा आपले असतात, त्याच्यामुळे थोडेसे ब्लॉकेज येतात, त्याच्यामुळे आपल्याला अडचणी काय काय येतात, तर त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम होतो. ओके, पण पर्सनल रीडिंग ज्या वेळेला तुम्ही घेता बऱ्याच गोष्टी क्लिअर होतात त्याच्यामध्ये तुम्हाला. तर तुम्हाला कोणाला पर्सनल रीडिंग जर घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला नंबर देऊन ठेवते, फक्त मेसेज करा. व्हॉट्सॲपचा नंबर आहे तो, तर व्हॉट्सॲपला तुम्ही जर मला मेसेज केलात तर ओके होऊन जाईल, फक्त मेसेजच करा. ओके, आज आपण आज जे एक पोर्टल खोललं आहे 999चं, आज 9 तारीख आहे. ओके, 9/9 आणि 2025 पण आहे. तर बघूया आजचं काय पोर्टल तर आहेच 99चं, प्लस तुमच्यासाठी काही खास मेसेज असेल तर बघूया आपण. ओके, डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देऊन ठेवते. ज्यांनाही पर्सनल रीडिंग घ्यायची असेल तर त्यांनी फक्त मॅसेज मला करा आणि मग त्या थ्रू आपण बघू. ओके, आता हे जी मी आता <clears throat> ही रीडिंग घेत आहे, हे एक जनरल रीडिंग आहे. ओके, ज्यांच्याशी रेझोनेट होईल प्लीज त्यांनीच ही रीडिंग घ्या. हा मेसेज आज 99 पोर्टल खुलणार आहे, त्याच्या संदर्भातला हा मेसेज असणार आहे. हा सगळ्यांसाठीच असणार आहे. ओके, 99 पोर्टलसाठी ज्यांच्याशी रेझोनेट होईल त्यांनी घ्या. ओ ओके, राईट. बघा, मी जे आता मॅसेज सांगणार आहे तुमच्याशी रेझोनेट होत असतील तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये नक्की डेफिनेटली लिहा. तुमचे मॅसेज बघते, तुमचे मॅसेज वाचते, खूप छान वाटतं. Thank you so much ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला आहे, इथपर्यंत मला पोचवलं आहे, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्या सगळ्यांना thank you so much. जे जे माझ्या चॅनलशी जॉईन झालेत ना त्या सगळ्यांना thank you, thank you so much. फक्त थँक्यूच नाही तर खरं सांगू तर सुपर thanks मी तुम्हाला बोलते आणि सुपर thanks मी तुमच्याकडे पाठवते. मल्टिप्लाय होऊन ते तुमच्या लाईफमध्ये होते, तुमची सगळी स्वप्न पूर्ण होते. ज्याही इच्छा आहे, ज्याही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये आहेत त्या सगळ्या पूर्ण होऊ देत. ओके, आणि तुम्ही नेहमी खुश राहा तुमच्या लाईफमध्ये. Thank you so much. बघूया आणखीन काय मेसेज होते का. मी तुम्हाला आधी कार्ड बघूया आपण आणि मग तुम्हाला सगळं मी मिनिंग सांगते. आणि ज्यांच्या ज्यांच्याशी हा रेझोनेट होईल बघा मला मेसेज नक्की डेफिनेटली करा. ओके, आणखीन एखादा मेसेज बघूया. आणखीन एखादा मेसेज. ओ ओके, आणखीन एखादा मेसेज. ओ बघा, आता जे मी मेसेज सांगते ना कोणाकोणाशी रेझोनेट होतात आहे. काहीतरी नवीन चॅप्टर तुमच्या लाईफमध्ये चालू होतोय. मग तो लव विषय असू दे किंवा तुमच्या कोणत्याही कोणत्याही गोष्टीसाठी असू दे, रिलेशनसाठी दाखवते म्हणून पर्सनली मी बोलते. काहीतरी अशी गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येणार आहे किंवा सुरू होणार आहे, एक न्यू चॅप्टर ज्याच्यामध्ये ग्रोथ आहे, ज्याच्यामध्ये एक अशी सुरुवात आहे ना जी तुमच्यासाठी लाँग टाईम राहणार आहे. ओके, येस, हार्डवर्क खूप केलं आहे तुम्ही. येस, बऱ्याच चॅलेंजेसमधून पुढे गेलेला आहात आणि बरेच टेन्शन आहे, अजून पण थोडेफार गोष्टींचं टेन्शन आहे वाटतं तुम्हाला. बऱ्याच गोष्टी समोर आहेत, काय चूज करायचं समजत नाही आहे बहुतेक तुम्हाला. एक न्यू बिगिनिंग तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येते, डिवाइन स्वतः ते घेऊन येणार आहे तुमच्यासाठी आणि सक्सेस येते तुमच्या लाईफमध्ये. एक न्यू बिगिनिंग तर आहेच आहे आणि जी सक्सेस येणार आहे ना ती लाँग टाईम तुमच्यासोबत राहणार आहे. असं तर डेफिनेटली कार्ड इतकी छान आलं ते काय काय चान्स तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये भेटणार आहेत, अजिबात सोडू नका.
बरेच चान्सेस तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये भेटणार आहे. कुठला एखादा आता तुम्ही ज्या थॉटमध्ये आहात, ज्या वेळेला हा व्हिडिओ बघता आणि ज्या वेळेला थॉटमध्ये आहात, कुठल्या विचारामध्ये आहात, तुम्ही विचार करता की मला एक चान्स मिळावा, मला एक चान्स भेटला पाहिजे. मग तो जॉबसाठी असू दे, तुमच्या रिलेशनसाठी, तुमच्या घरातल्या एखाद्या गोष्टीसाठी, तुमच्या बिझनेससाठी, तुमच्या कुठल्याही गोष्टीसाठी असू दे, एक चान्स भेटला तर अजिबात सोडू नका. डेफिनेटली चांगला येतो तो चान्स तुमच्यासाठी. ओके म्हणून असणार आहे, मी तुम्हाला सांगते. येस, अबंडन्स येतं तुमच्या लाईफमध्ये. अबंडन्स म्हणजे माइंड ब्लोईंग. ओके, सगळ्या गोष्टीसाठी तो अबंडन्स येतो. सगळ्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये एंटर होतात. डिवाइनली ब्लेस्ड आहात. एक म्हणतो ना सूर्याचं तेजस्व असं काही तर तुमच्या लाईफमध्ये कोणीतरी येणार आहे किंवा कुणाच्यामुळे तर तुमची लाईफ नक्की डेफिनेटली चांगले होणार आहे. बऱ्याच गोष्टी तुमच्यासमोर आहेत, बऱ्याच गोष्टी तुम्हाला निवडायच्या आहेत, निवडता येत नाही, चूज करता येत नाही, पण निवडणार तुम्ही आणि त्या थ्रू काम करणार. ओके, हार्डवर्क भरपूर केलं आहे तुम्ही किंवा आत्ताही सध्या हा व्हिडिओ तुम्ही बघत असेल तर हार्डवर्किंगमध्येच आहात तुम्ही डेफिनेटली. ओके, बऱ्याच गोष्टी मनात आहेत, सिक्रेट जे तुम्ही कोणाशी शेअर करत नाहीत, अशा बऱ्याच गोष्टी सिक्रेट तुमच्या मनामध्ये बॅलन्स करता, सांभाळून घेता, लोकांना कसं हँडल करायचं हे समजतं, खरं खोटं तुम्हाला समजतं. त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी बाहेर जाऊन देत नाही तुम्ही, तुमच्यापर्यंत सीमित ठेवायला तुम्हाला आवडतात. म्हणजे त्या बाहेर गेल्या तर आणखीन वाढतात. ऑब्व्हियसली काही गोष्टी आपण जेव्हा बोलतो ना आणखीन वाढतात त्या, तर तुम्हाला सिक्रेट माहीत आहेत कसे तुमच्यापर्यंत ठेवायचे आणि तुमच्या मनापर्यंत ठेवायचे ते तुम्हाला डेफिनेटली माहीत आहे. बॅलन्स करायचं माहीत आहे. तुमच्याकडे ज्ञान खूप आहे, हुशार खूप आहात, लोकांना हँडल कसं करायचं हे डेफिनेटली तुम्हाला माहीत आहे. ओके, आणखीन एक कार्ड बघते, एक मॅसेज बघते. आज 999 पोर्टल खुलतं युनिवर्समध्ये, त्याच्यासाठी हा खास मेसेज आहे. ओके, हा ज्यांच्याशी रेझोनेट होईल ना त्यांनी मला डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. एक मेसेज बघूया आपण. आला आहे आपला एक मेसेज. ओके, आपल्याला एक मेसेज हवा होता आणि एक मेसेज आपल्यासाठी आलेला आहे. ओके, बघूया. Thank you so much universe, angels, thank you so much Shri Swami Samarth. Okay, बऱ्याच पेनफुल सिच्युएशनमधून निघालाय तुम्ही. आत्ता पण असाल, ज्यावेळेला माझा हा व्हिडिओ बघताय त्यावेळेला थोडंसं पेनफुल सिच्युएशनमध्ये आहात. काही अशा गोष्टी घरातून झालेल्या असतील किंवा बाहेरच्या लोकांमुळे तो त्रास झालेला आहे, रिलेशनशिपमध्ये, जॉबमध्ये होतं ना, आपण एका गोष्टीमुळे अडकले जात नाही. अशा बऱ्याच गोष्टी असतात ज्याच्यामुळे आपण अडकले जातो आणि आपल्याला समजत नाही डेफिनेटली आपल्याला काय करायचं असतं. ओके, आणि त्या ह्याच्यामध्ये काय होतं ना की बाह्य गोष्टीमुळे आपण स्वतः अंतर्मनावर हारले जातो. सेम थोडीशी सिच्युएशन एक कार्ड असं आलेलं आहे. ओके, मी कार्ड कशासाठी काढलं सांगते. बऱ्याच गोष्टी आहेत पण एक पेनफुल सिच्युएशनवालं कार्ड दिसलं म्हणून मला एक वाटलं की काढावं, तर हो आहे. बघा, ज्यांच्याशी हा रेझोनेट होईल ना व्हिडिओ आणि मेसेज, तर प्लीज मला कमेंटमध्ये लिहा. ओके, काही गोष्टी लाँग टाईम राहत नाहीत. ओके, ठीक होतात टाईम टू टाईम. जसे आपल्या एनर्जी चेंज होतात, जसे आपले फिलिंग चेंज होतात, त्याप्रमाणे ते चेंज होत असतात. त्यामुळं टेन्शन अजिबात घेऊ नका. एंजलचा काय मेसेज येतो का तुमच्यासाठी आपण बघूया. न्यू काहीतरी तुमच्या लाईफमध्ये येतं आहे, न्यू सुरुवात काहीतरी होत्या. मग ती तुमची मॅरेज लाईफ असेल, तुम्हाला एखाद्या नवीन गोष्टीची सुरुवात करायची असेल, कुठल्याही आयुष्यामध्ये कुठूनही सुरुवात करू शकता. अगदी तसं तुमच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी डेफिनेटली येतं आहे. ओके, आता एंजलचे मेसेज तुमच्यासाठी काय येतात ते आपण बघूया. एंजलचे मेसेज बघूया. 99 पोर्टलवरचा हा मेसेज आपण करतोय. गेट मोर इन्फॉर्मेशन, आणखीन इन्फॉर्मेशन घ्या, आणखीन आयडिया घ्या, आणखीन अशा गोष्टी निवडा किंवा अशा गोष्टींचं ध्यान करा ज्या गोष्टी तुमच्यासाठी चांगल्या आहेत. ओके, असं एंजल स्वतः सांगतात आहे. आणखीन माहिती घ्यायला सांगतात ॲक्च्युली एंजल. काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला माहिती नाही आहेत किंवा बी असर्टिव्ह. ओके, त्याच गोष्टी करा ज्या संभव आहेत, त्याच गोष्टी करा ज्या तुमच्यासाठी योग्य आहेत आणि त्याच गोष्टीवर काम करा ज्या तुमच्यासाठी चांगल्या आहेत. ओके, एंजल सरळ सरळ मेसेज देतात आहे. ओके, ओ येस, काहीतरी गोष्ट येणार आहे तुमच्याकडे, तुमच्याकडे होऊन चालत येणार आहे ती गोष्ट. एक साईन युनिवर्सनं, एंजलनी तुम्हाला दिलेला आहे की काहीतरी गोष्ट जी तुम्ही शोधताय तिथपर्यंत पोहोचण्याचा एक मार्ग डेफिनेटली मी तुम्हाला म्हणते ना, एक चान्स तुम्हाला मिळणार आहे. कारण रीडिंगमध्ये पण इथं आलं आहे, एक मिनिट, एक चान्स तुम्हाला डेफिनेटली ना मिळणार आहे. डिवाइन स्वतः घेऊन येणार आहे. मग ते कोणत्याही गोष्टीसाठी असू दे, अजिबात सोडू नका. आणि इथं सुद्धा एंजल सांगतात आहे तुमच्यासाठी एक चान्स येणार आहे. तो चान्स फक्त आणि फक्त तुमच्यासाठी असणार आहे. अजिबात तो चान्स हातातून गमावू नका आणि त्याच्यावर मोके पे चौका मारा आणि बिंदास्त त्या गोष्टीला हे करा. ओके, मी तर तुम्हाला सांगते. आजचा 99 पोर्टलचा हा मेसेज होता. हा मेसेज तुम्हाला कसा वाटला मला डेफिनेटली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ओके, तुमचे मेसेज बघून मला खूप छान वाटतं, वाचल्यानंतरही खूप छान वाटतं. ज्यांनी ज्यांनी मला सबस्क्राईब केलं आहे, मला म्हणजे माझ्या चॅनेलला, सॉरी, माझ्या चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांना thank you so much.